नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, ज्या महिलांनी वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे व आधार कार्डचा OTP टाकून फॉर्म भरला आहे, अशा महिलांचे फॉर्म हे रिसबमिटसाठी वापस आलेले आहेत. तर मित्रांनो, त्या महिलांनी अजिबात घाबरून जायचे कारण नाही. त्या महिलांनी पुन्हा एकदा आधार व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे आणि आधार कार्ड व बँक पासबुक अपलोड करून आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, तो फॉर्म कसा सबमिट करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे अपडेट आहे त्याची माहिती तुम्हाला मिळत राहील. .maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या ही 66,27,543 आहे व त्यापैकी मंजूर अर्जाची एकूण संख्या ही 10,20,361 आहे. असे एकूण जवळपास अजून 56 लाख अर्ज हे मंजूर होण्याचे बाकी आहे व पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या सध्या 0 आहे. तर या पोर्टल चालू झाल्यानंतर एकाही लाभार्थ्याला अजून लाभ झालेला नाही. तर हे बघून झाल्यानंतर या ठिकाणी अर्जदार लॉग इन वरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आता आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यांनी लॉग इन केलं आहे आणि तुम्ही अगोदर फॉर्म भरला आहे त्यांनीच या ठिकाणी लॉग इन करून आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपलं लॉग इन झालेलं आहे. मित्रांनो, ज्यांना लॉग इन करायचं आहे त्यांच्यासाठी मी या वेबसाईटची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, आपण तिथून पण लॉग इन करू शकता. आता मित्रांनो, वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला आपला फॉर्म जर रिसबमिट आला असेल तर या ठिकाणी ॲप्लिकेशन मेड अर्लियर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरले आहेत त्याचे स्टेटस या ठिकाणी आपल्याला दिसते. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस आणि ॲक्शन, तर यामध्ये मला माझे जे फॉर्म आहे ते पेंडिंग दाखवत आहे. तर या ठिकाणी आता मी नेक्स्ट पेजला गेलो आहे. त्या ठिकाणी आता आपण बघूया आपले फॉर्म पेंडिंग आहेत का सबमिट झाले आहेत. तर या ठिकाणी आता नेक्स्ट पेजला माझे फॉर्म रिसबमिटला दाखवत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या महिलांचे फॉर्म रिसबमिटसाठी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी या ॲक्शन या बटनावरील या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म प्रिव्ह्यू दिसतो. तर त्यामध्ये हा संपूर्ण फॉर्म बघून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली बॉटम साईडला तुमची काय क्युरी आहे, कशामुळे तुमचा फॉर्म रिटर्न आला आहे, याचं तुम्हाला या ठिकाणी रिमार्कमध्ये माहिती दिसते. तर या ठिकाणी मित्रांनो, रिमार्कमध्ये स्टेटस रिसबमिटेड आहे, remark Aadhaar card not uploaded आणि reason please update Aadhaar number and documents. तर असे आणि क्रिएटेड म्हणजे कधी तुमचा फॉर्म रिटर्न आला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला रिमार्क दिसतो. तर तो रिमार्क बघितल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जर फॉर्म पुन्हा एकदा सबमिट करायचा असेल तर या पेन्सिल बटनावरती टिक करायचा आहे आणि त्यावरती टिक केल्यानंतर, त्यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपली सर्व जी काही माहिती आहे ती तशीच आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा आधार नंबर टाकायचा आहे आणि तो व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. एडिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपला रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी आपली सर्व माहिती आलेली आहे. ती सर्व माहिती पुन्हा एकदा आपण बघून घ्यायची आहे, आधार कार्ड प्रमाणे बरोबर आहे की नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आता आपण डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर या ठिकाणी आधार कार्ड फ्रंट म्हणजे आधार कार्डवरील पहिलं पेज आपल्याला अपलोड करायचं आहे. तर आपण या ठिकाणी अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ज्या ठिकाणी डॉक्युमेंट्स ठेवलेले आहेत त्या पाथवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी आधार कार्डचा पहिलं पेज अपलोड करायचे. तर मित्रांनो, ते अपलोड करताना त्याची साईज ही 50 KB ते 5 MB पर्यंत पाहिजे. तर या ठिकाणी आता मी आधार कार्ड फ्रंटचं पेज अपलोड केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण व्ह्यू फाईल वरती क्लिक करून पण आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केलं आहे ते आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी फाईल गेटिंग रेडी होत आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्डची आपल्याला बॅक साईड अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी ती पण सिलेक्ट करून घ्यायची आणि अपलोड बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी फाईल अपलोडेड सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज आलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी डोमासाईल अपलोड केलेला आहे, त्यानंतर रेशन कार्ड पण अपलोड केलेला आहे, हमीपत्र पण अपलोड केलेलं आहे. या ठिकाणी आपण व्ह्यू फाईल वरती क्लिक करून आपण ते बघू शकतो. या ठिकाणी थोडा वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, पण मग दिसेल ते आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला बँक पासबुक अपलोड करायचं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा आता आपण बँक पासबुक सिलेक्ट करून ते अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी आता मित्रांनो आपण व्ह्यू फाईल वरती क्लिक करून आता बघून घेऊया आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केले आहे ते बरोबर आहे की नाही. तर या ठिकाणी आधार कार्डची फ्रंट बाजू आपण बरोबर अपलोड केली. त्यानंतर बॅक साईड, तर या ठिकाणी बॅक साईड पण आपल्याला दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी डोमासाईल सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट या तीन पैकी जे डॉक्युमेंट्स आहेत ते आपण व्यवस्थित अपलोड केला आहे नाही की नाही ते बघून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी रेशन कार्ड पण बघून घ्यायचं आहे. आता आपण सर्व डॉक्युमेंट्स बघून घेऊया आणि त्यानंतर आपला फॉर्म पुन्हा एकदा सबमिट करूया. या ठिकाणी रेशन कार्डचं फर्स्ट पेज आहे. त्यानंतर आता रेशन कार्डचं हे सेकंड पेज आहे. त्यानंतर या ठिकाणी हमीपत्र बघायचं आहे. तर मित्रांनो लक्षात असू द्या, आपण जे हमीपत्र अपलोड केलं आहे त्या ठिकाणी त्यापुढे जे पॉइंट आहे, त्यापुढे जी चौकट आहे त्या प्रत्येकाला आपल्याला टिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली आपली साईन पण करायची आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपलं हमीपत्र आहे, या ठिकाणी साईन करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा बँक पासबुक आपण बघून घेऊया. अशा पद्धतीने बँक पासबुक पण आहे आणि या ठिकाणी फोटो. तर सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह इन्फॉर्मेशन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही सर्व इन्फॉर्मेशन आता आपल्याला दिसत आहे ती बघून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जर आपलं काही चुकलं असेल तर ते पुन्हा एकदा आपण एडिट करू शकतो आणि ही सर्व माहिती जर बरोबर असेल तर या ठिकाणी कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता या ठिकाणी ऍप्लिकेशन अपडेटेड असा मेसेज आलेला आहे. तर आता आपला फॉर्म पुन्हा एकदा रिसबमिट झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला त्याचं जर स्टेटस बघायचं असेल तर या ठिकाणी आपण त्याचं स्टेटस बघू शकतो. तर या ठिकाणी पुन्हा एकदा तो फॉर्म आपला पेंडिंग मध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर महिलांनी कोणत्याही प्रकारे घाबरून जायचं नाहीये. तो आपल्याला मेसेज आला आहे रिसबमिटचा, तर आपण पुन्हा ज्यांच्याकडे फॉर्म भरला आहे, ज्या सायबर कॅफेमध्ये फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्या आधार कार्ड आणि बँक पासबुक अपलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.